म्हणजे मेन शहर होतं कोथरूड म्हणा किंवा हाच एरिया होता का?
नाही, कोथरूड तर खूप आत्ताच्या काळात.
आत्ताच काळात.
हां.
कसबा वगैरे.
कसबा म्हणजे सध्याचं जुनं पुणं, म्हणजे नदीच्या इकडचा सगळा भाग, म्हणजे कसबा पेठ असेल, सोमवार पेठ, त्यानंतर आता प्रत्येक पेठ हा प्रत्येक पेशव्याच्या काळात बसला गेलेला आहे. जे अगदी सुरुवातीच्या काळात तुम्ही जर बघितलं म्हणजे शहाजी महाराज, शिवाजी महाराज किंवा अगदी फार संभाजी महाराज येईपर्यंत, म्हणजे शाहू महाराज, म्हणजे बाळाजी विश्वनाथ पेशवे होईपर्यंत, तर इथपर्यंत जवळजवळ आपल्याकडे शनिवार पेठ दिसते, बुधवार पेठ दिसते, कसबा पेठ, सोमवार पेठ, मंगळवार पेठ, गुरुवार पेठ, तर या पेठा आपल्याला त्या काळात दिसतात. पुढच्या नंतरच्या सदाशिव पेठ असेल, त्यानंतरच्या पेशव्यांच्याच काळात फक्त लेटर पिरियडमध्ये त्या सगळ्या एक्सपांड झाल्या. कोथरूड तर फार म्हणजे गाव कोथरूडचं जुनं असेल अस्तित्वात. एरंडवणे गाव होतं, खेडेगाव. हां, त्याला मौजे एरंडवणे म्हणायचं. हे तर 12व्या 13व्या शतकापासून होतं. पण ते खेडेगाव होतं. पण आता सगळं एकत्र झालं.
एकत्र झालं.
हां, त्यामुळे पूर्वी ही सगळी म्हणजे माझ्या मते एक 90 का 80 मधली एक जाहिरात पेपरला आली होती, तेव्हा शाळांची सहल कोथरूडला घेऊन जायचे.
अयो.
म्हणजे विचार करा की 80-90 मध्ये सुद्धा की मृत्युंजयेश्वर मंदिरात सहल नेली किंवा चांदणी चौकात सहल घेऊन गेले. हे 1980 नंतर वाढलेलं आहे.
वाढलेलं आहे.